Avchitwadi.
घरी जातो पटकन, जेवण करून येतो, दुकान उघडायचंय परत.
का हो शामराव, तुम्हाला मी तुमच्या दुकानावर बघायला गेलो तिथं पण नव्हते तुम्ही.
दुकान बंद करून घरी चाललो होतो मी आता. काय झालं
काय झालं काय विचारता? अहो तुम्ही दहा दिवसाच्या वायद्यावर पैसे घेतले होते, सहा महिने होत आले. आज आज उद्या उद्या देतो, दोन दिवसांनी देतो, आठ दिवसांनी, हेच चाललं तुमचं. मला पैशांची गरज आहे आता, मला पैसे पाहिजे.
सुगंधा, ते पैसे मी माझ्यासाठी नव्हते घेतले, ते जाल्याला लागत होते म्हणून तुझ्याकडून घेऊन त्याला दिले.
मला ते बाकीचं माहित नाही, मला पैसे पाहिजे. तुम्हाला माहिती का मला नवऱ्याला हिशोब पण देता येत नाही काही.
आता मी त्याला लय वेळा सांगितलं पैसे देऊन टाक म्हणून, त्याचा त्याचं चाललंय, मी ते उत्तर देतो, मी तुला देतो, उद्या देतो तो उद्या, परवा देतो तो परवा, असं चाललंय.
अहो पण तुम्ही मला सांगितलं होतं का त्यासाठी घेतले म्हणून?
एक काम कर बरं, तू आत्ता आहे ना जाल्याकडे चल, त्याला बी कळलं पाहिजे की तू पैसे मागते म्हणून. त्याला वाटतंय माझेच पैसे, त्यामुळे तो टाळाटाळ करतोय. त्याला कळू दे की मी तुझ्याकडून घेऊन त्याला दिले तूच नाही पैसे.
चला पटकन.
चल.
काय तुम्ही पण.
हे ठीक आहे. ते अं, गोट्याला का म्हणून हाणलं होतं रे तू?
पाहिलं का इथं गप्पा आणीच बसलाय जालू.
काय झालं? हा कोणते?
ते पैसे केव्हा देणार आहे तू?
माझे
कोणते? अरे भाऊ सहा महिने झाले उसने पैसे घेतलेले, तुला माहिती आहे का ते पैसे सुगंधाकडून घेतलेत मी आणि तुला दिलेत.
ए मी तुझ्याकडून पैसे घेतले तू आणि मग काय देतो ना, काही पळून चाललो का काय गाव सोडून?
देतो ना काय? मला पैशांची गरज आहे, मला पैसे पाहिजे आता.
कोणाला?
मला
ए मी काय तुझ्याकडून पैसे घेतले नव्हते सुगंधा, मी श्याम्याकडून पैसे घेतले ते. श्या
ए झाल्या, अरे तू असं उरफाट कोण बोलवतो? मग गरजेला मदत केली ना भाऊ तुझी, तू माझ्याकडे पैसे नव्हते, मी तुला काय म्हणलं तुला घेऊन देतो. सुगंधाकडून मी पैसे घेतले आणि फक्त दहा दिवसाच्या बोलीवर तू मला मानला, आणि दहा दिवसाची बोली म्हणता म्हणता सहा महिने झाले भावड्या.
सहा महिने झाले.
आज देतो उद्या देतो परवा देतो, आणि मागितले का म्हणतो मी पळून जाणार आहे कारण गाव सोडलं का? असं नसतं झाल्या, गरजेला मदत केली ना तर पैसे वेळेवर दिले पाहिजे. आपण व्यवहार सांगतो यो.
हा व्यवहार सांगतोय, मला कळतंय सगळं, व्यवहार व्यवहार सगळं कळतंय, पण आता माझ्याकडे नाहीत, मी कुठून देऊ तुझे पैसे?
अरे भाऊ मग घ्यायच्या वेळेस विचार करायचा ना, आपल्या देणं होणार नाही तर घ्यायचे नाही ना पैसे, सरळ सरळ आहे ना.
मला तर लागत होते म्हणून घेतले, मला वाटलं देणं होईन टपक्यास. तू तर फार उरकायला लागला, लय जसा श्रीमंत झाल्यावानी.
ब उरकायला नाही लागलो, ती मा उमरा झेजला तिने येऊ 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 तुझ्या पण आतापर्यंत मी आणलं नाही तिला, शेवट मला अंत झाला म्हणून मी तिला घेऊन आलो, कारण ती मला उरफट बोलायला लागली आता.
हा
तिचं बरोबर आहे बिचारीचं काय चुकलं, तिने त्यावेळेस तुझी मदत केली, मला म्हणली दिली, मी तुला दिले.
एका शब्दावर पैसे दिले मी, मी नवऱ्याला पण विचारलं नव्हतं.
कोणाला मग ती श्याम्याला सांग, मला काय सांगते, मी श्याम्याकडे देईन तेव्हा घे.
ओ रिकामा शहाणपणा करू नका नो शामराव, मी तुमच्याकडनं तुम्हाला पैसे दिले होते, मला तुमच्याकडनंच पैसे पाहिजे.
अरे बरोबर आहे, तू मला दिले, पण हे जाल्या मी तू असं कम करतो रे मित्र म्हणून तुला पैसे दिले, ते मला बोलवती भाना भाना, तू दे ना पैसे भाऊ.
ऐ
ओ तुम्ही काढताय का पैसे?
काय मला
मला पैसे पाहिजे, तुम्ही पैसे काढताय का?
अय एवढी काय दम देती,
एवढी काय दम देती म्हणजे?
पदर बिदर खोशी ती.
आ? तुम्हाला प्रेमाने कळत नाही का? पैसे देताय का तुम्ही गपचूप?
ए नको लय पैशावाली भाऊस,
हे बघा शामराव, माझ्या डोक्यात जात आहे बरं काय, तुम्हाला मी पहिले समजून सांगते.
हे झाल्या, अरे भाऊ देऊन टाक ना पैसे भाऊ, कशाला उगा नाद लागतो बिचारी सासुराटीचे पैसे आहेत ते.
अहो दहा दिवसाचे ठीक आहे, महिनाभर तुमचं लांबलं सहा महिने झाले. नवऱ्याला रोज रोज काय सांगू मी पैसे दिले का नाही, दिले का नाही?
तुमचे चार टिकले नाही घेतले तर गावात फार माझी इज्जत घालायला लागले राव तुम्ही.
चार टिकल्या म्हणजे, चार टिकल्या म्हणजे
भाऊ रुपया बी तेवढाच महत्वाचा आहे आणि पैसे लाख बी तेवढेच महत्वाचे आहेत.
आणि तुमच्या माहिती का बारा बारा घंटे माझा नवरा तिथं कंपनीत काम करतो, ते का तुमच्यासारख्या लोकांच्या मदती करायला करतो काय?
मग मी सांगतो का त्याला काम करायचे?
मग दे ना.
हाय कसं उलट बोलतो ए जाल्या, तू उलट बोललो का ना?
उर- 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 काय उरफाट बोलताय
गरज केली तर केली तुझी, आणि तू पण असं उरफट बोलतो.
ए लय नका उपकार करू, आले ना उद्याच्याला देऊन टाकीन मी, का तुमचं बोलणं नाही ऐकणार अजिबात.
तू आता पाहिजे मला पैसे.
ए जा सांगितलं ना उद्याच्याला देईन, ठीक बारा वाजता यायचं माझ्याकडं, मी तुझे पैसे देऊन टाकीन, तुला थोबडव आणीन. हे बोलणे बिलणे ऐकत नाही ठीक आहे आपण कोणाची.
ओ शामराव, याचं थोबाडायला ना आळा घाला बरं का.
हे खरंच
मला तुमच्याकडनं पैसे पाहिजे, बाकीचं मला काय घेणं नाहीये.
काय होती बोलती तू मला बोलतो खरंच खऱ्याची दुनिया नाही राव जाल्या. तुला गरज होती तेव्हा मला म्हणला तू दहा दिवसात पैसे देतो आणि आज खुशाल पैसे द्यायला नाकबलेला आला तू.
तुला सांगितलं ना उद्याच्याला देतो, कशाला उरकीतो राव कशाला?
अरे भाऊ उद्या उद्या म्हणता म्हणता सहा महिने झाले तर, आणि तू म्हणतो उद्या देईन म्हणून. तू मला तुला सांगतो उद्या पैसे आणून दे भाऊ, तिला पैसे नेऊन द्यावे लागते, नाही तुला सांगू ती दारात देऊन बसून तुला सांगतो.
हा जा देतो आणून.
हे ठीक आहे, सांग भाऊ समजून जरा त्याला, व्यवहार केला तर नीट मिठीच आहे म्हणा, नाही तर परत कोणी काडी उभा नाही करत दारामध्ये.
कोण आता त्याच्या त्याच्याकडून ऐकू का या झुराळाकडून मी?
खरंय खरंय बरं का त्यांचं.
ए काय खरंय
काय खरंय म्हणजे जोडा लावून दिली ना तुला आता बेकार चांगला.
काय? तू लय नको बोल बर का झुराळ तोंडाच्या गपची उठून जा, नाही ना या बुकेत थोबाड फोडीन.
मग तिला म्हणायचं ना, मला काय म्हणतो.
कोणाला? आयला हे बरं आहे बुवा, अख्खी गावच माय घ्यायला लागली राव आजच्याला. हा, काय या काय खरं सांगू नाही. अय श्याम्या चल उघड, मला बघून दुकान बंद करून गेलाय काय? चल उघड. अरे पैसे सुगंधाचे आहेत, मी आणि सुगंधा बघून घेईन, तुला काय संबंध आहे मला बोलायचा? अरे चल ना, इथे दुकान बंद करून गेला काय मला बघून? तुला सोडणार नाही पाठ्यात, तू कुठे बघ लप या गावात आहे ना, कुठे बस याला तुला पकडलेले शिर राहणार नाही आज. बघ तू तुझ्याकडे कुठं तरी अशीनच ना पाठ्या. अय थांब, ए थांब, सुगंध आहे का तू? ए बाई सुगंध आहे ना? <laughs> सुगंध दिसती तू, थांब.
काय आणि ही कोणती पद्धत आहे आवाज द्यायची?
कोणती पद्धत आहे म्हणजे? मागून बाया ओळखान का मला चाललेली? मी आधी खात्री केली का नाही सुगंध आहे का कोणी तू?
मग एवढं ओरडत का?
तसा कस काय आवाज आला असता बाई तुझ्यापर्यंत?
बाई किती पिलेले हो जालू भाऊजी तुम्ही.
हा पिलेलीच आहे ते, जाऊ दे मरू दे.
हा
तू काल नाही बोलत होती रे वाट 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 वाट, काय संबंध होता तुझ्या मला बोलायचा एवढा?
म्हणजे
मग
अहो तुम्ही माझे पैसे घेतले म्हणून मी तुम्हाला बडबड केली.
कोणते पैसे? अरे तुझ्या पैशाचा आणि माझा काय संबंध आला?
अहो त्या शामरावनी माझ्याकडून पैसे घेऊन तुम्हाला दिले ना, तुम्हाला गरज होती तर.
कोणते तू तो दिले का? काय प्रूफ काय तुझ्याकडे आहे का? काय प्रूफ दिलेला?
प्रूफ नसतो तो, प्रूफ असतो.
हा प्रूफ आहे का? माझ प्रूफ मी पैसे दिले म्हणून जाल्याला काय संबंध आहे रे तुझा?
अहो पण शामरावने माझ्याकडनंच घेतले ना ते पैसे.
ए श्याम्याने पैसे तुझ्याकडून घेतले ना, श्याम्यान तू घोळ घाल, पण मला दम द्यायचा बोलायचा तुझा काय संबंध? त्या दिग्या पुढं माहित तो इज्जत घातली हाय का म्हणजे?
हाय का इज्जत?
ए हाय का म्हणजे कस काय म्हणली इज्जत आहे म्हणूनच जाल्या बोलतोय. तो कस काय घातली दिग्या पुढं इज्जत?
हो मग तुम्ही द्या ना ते पैसे, कशाला मी तुम्हाला बडबड केली असती जालू भाऊजी.
ऐ मी श्याम्या घोळ घालीन, तुझे पैसे श्याम्याकडे आहेत, त्याच्याकडे जाऊन त्याच्याकडून घे.
तुला एवढा राग येतो ना बोलायचा, मग पैसे द्यायचे होते ना तू.
ऐ लय नका वाट वाट करूस तोंड घेऊन, चल जाय, तुझे पैसे नाही द्या जाल्याकड, नको लय सांगूस.
काय धन्य रे द्या, परत मी रिकामी बी नाही पैसे मागायला. तुम्ही त्यांना द्या, त्यांच्याकडनं मी घेते.
ते तुम्ही तुमच्या घोळ घाला, आम्ही आमचे मित्र काही करू, तुला काय करायची रे?
जा इथून.
श्याम्या माझा मित्र आहे, तुला लागली सांगायला मा इज्जत घालते काय? अरे इकडे नाही, इकडे जा ती.
रिकामं डोकं.
चांगलं मोकळं झालं गड्या आता, तारी तुरी बी मध्ये नाही येत आता, वारा बिरा सुटलं तरी बी
अय श्याम्या
मंदिरही मोकळं दिसायला लागलं.
काय रे, काल लय वर नाक करून बोलत होता तिच्या सो तिच्या देखता तुम्हाला काय झालं म्हणजे?
काय झालं तुला? हा
काल लय छापके साथ मा तिच्या देखता छाप करत होता का काय तुम्हाला पैसे दे म्हणून?
अय भाऊ, मी काय छाप करू कोणावर? माझ्या माध्यमातून तू पैसे घेतले तिच्याकडून ऊस नाही, ते पैसे दे आणि मग बोल, लय आवाज नको सोडू तू, कळलं का?
आता नाही देत, योजना आल्या पैसे आता देत नाही, काय करायचे कर माझ.
पैसे देत नाही म्हणजे?
हा हा नाही देणार.
काल तर म्हणला तू साडेबारा वाजता पैसे देतो तुला.
कोण नाही देणार?
तू
तू थोडे पैसे दे,
मग कोणाचे पैसे येते?
सुगंधाचे पैसे, सुगंधा आणि जाल्या बघून घेईन आम्ही दोघ बघू आमच्या यावर पाण्याचं.
म्हणजे बरं आहे, काल सुधीच होता, काल म्हणला तो तो दिले का पैसे मला, श्याम्याकडून घेतले, श्याम्यान मी बघून घेईन, आणि आता मला म्हणतो सुगंधन मी बघून घेईन. हे नाटकं बंद कर भाऊ, तुला मदतीला पैसे दिले ते पैसे गपचिप दे मग बडबड कर. दारू प्यायला पैसे आहेत तुझ्याकडं आणि मग मिठायला पैसे नाही तुय.
आवाज खाली, आवाज खाली श्याम्या, जाल्या समोर बाई आवाज खाली.
हा आवाज तू खाली कर. तू आहे ना पेलेला आहे आता, तुझ्या संग बोलण्यात काहीच अर्थ नाही. सुदेव असताना नीट बोलत नाही तू, पेलो काय तुला समजायचं काय बोलतोय माणूस?
अरे बोलूच नका ना माझ्यासोबत, अर्थ नाही तर कशाला बोलतो? भांडण झाले तुझ्या माय पाच सहा महिने बोलू नको माझ्यासोबत.
भाऊ ते पैसे दी, कळलं का? मग बोलणं सोड. ते पैसे माझ्या दार देऊन बसन, तिचे पैसे कोण द्यायचे?
कोण कोणाचे?
तुला पैसे दिलेले तिचे उसने घेतलेले.
ए चल मी तिच्या हातात देईन, तुझ्या हातात द्यायचा माझ्या काय संबंध रे फुसक्यान तोंडाची?
अय पैसे म्या दिले तुला, कळलं ना?
ए दिले तर काय उपकार नाही घाला तुझ्या पदर घरातून नाही दिले तुला, तिच्याकडून आणून दिलेत मला.
अरे भाऊ मग तिचे तरी द्यायला दे ना पैसे तू.
मी याचा सहित मिटणार आहे, तो काय बोलवतो मायावर नाक करून?
अरे भाऊ मुद्दलच दे, व्याजाच्या काय गोष्टी करतो तू?
अरे भल्या भल्या याद घेतो आपण, बोकांडी घाबरत नाही याचा ते पैशाला. कसं आहे ज्याला पाठ्या
आईला याच्या संग बोलण्यात काय अर्थच नाही.
नाही तर जाण निघून.
पैसे दे निघून जाय म्हणजे.
चल निघ, चल चल निघ, चल.
हा हिला पिढा झाली बाई. गडबड ऐकून घ्यावा लागायची भाऊ.
अय श्याम्या थांब, मला जायच्या आधी तू कस काय निघाला पुढं?
आता तूच म्हणला ना जा भाऊ, कुठं तुझ्या नाद लागतो
तू कस काय निघाला? मी जाणार आहे आधी, आणि टेन्शन घेऊ नको, तुझे पैसे भेटून जाते. चल निघ.
भाऊ? पैसे दिले ना मग असं बोल, कळलं का? द्यायला रुपये नाही खिशामध्ये आणि मोठ्या मोठ्या बाता करीतो.
देतो म्हणलं ना तुला, भेटून जाते ना. ऊन उद्या नाही तर परवा भेटून जाते. चल जा, मी जातो आधी.
आईला काय कुठं नाही भाऊ हे प्याताडाचा. यायला व उपकाराचे उपकार करायचा, पैसे द्यायचे आणि बोलणे आपणच ऐकून घ्यायचे. एक पण एक बोलतो ती सुगंधा एक आयला उंबरा नाही ठेवला.
अय
हा नाही बोलत भाऊ, जा तुझा.
आयला लय दुखते हो. होय ठीक आहे, हायला थांब, हे काय झाले बघ ना.
तर हे झालं दूध होतं तरी
होय लय दुखत आहे.
आयला झाल्या, मला असं वाटतं तू किडनी काढली तर नको.
होय कुणी
अरे चाले ना शामराव सुगंधाचा विषय चालू होता, तू त्यांचे पैसे दिले नाही ना, मग ते म्हणे जालेची किडनी काढायची आणि विकायची तेव्हा ते आपले पैसे फेडीन.
काय? हा कोण श्यामेल सुगंधा?
हा त्यांचा विषय चालू होता. आणि तू तर लय म्हणत होता ना तर श्याम्या मा मित्र असा मित्र वनव्यामध्ये दारव्यासारखा, आणि काय मित्र आहे आता किडनी घेतली तरी तुला माहित नाही.
सोडून नाही आता.
अय आ, उड.
अय अय चाले अय अरे काय झालं?
तू थांब, पळू नको टपुर डोकाच्या.
अरे
पळतो कशाला? तुला काय वाटत का नाही रे?
अय भाऊ मी काय केलंय?
काय केलं म्हणजे त्या बायाच्या पैशासाठी एवढं मोठं तो रचलं बाई.
अय भाऊ रचीला म्हणजे तू पैसे द्यायला पाहिजे ना मग. एक तर मी घेतले तुला दिले आणि तू म्हणतो घुशाल मागू नका आणि काय नका म्हणजे.
अरे तो सगळं वाटोळं केलं रे माझं, मला बाकी काही माहित नाही. तू कशाला केलं ते वीस हजार रुपये हे केलं माझं?
तुझं काय केलं भाऊ? मग गावात बोलाव नाही काय मी लोकाला हा की जायला पैसे बुडिले म्हणून?
अरे बोलायचं सोड, तो माझं कम किंडी काढून ऐकली.
मे बावड झाला काय तू?
मग
किडनीचा काय संबंध आहे इथं?
काय संबंध आहे म्हणजे? हे बघ हे बघ, आहे का नाही?
ए बावडासारखं काय पण नको बोल. तुला कोण म्हणलं किडनी काढली म्हणून?
बा बाकी काय सांगू नका श्याम्या, तू आहे ना वरली वीस हजार घे, मा एक एक कोटी रुपये ते नाही तर मी ना डोक्यातच दगड घालीन.
ए एक कोटी म्हणजे काय गोटे आहेत का काय त्या? एक कोटी का वीस हजार काढून एक कोटी दी, काय संबंध नाही त्याचा?
काय संबंध नाही म्हणजे माय किडनी एक कोटी वीस हजाराला ऐकली.
ए बावट आहे काय तू? कोण म्हणलं तुला?
बावट नको सांगू नाही तू दाखव बरं तू किडनी, तू किडनी उठवाला मग दाखव दाखव ना दाखव दाखव तुला मी अजिबात
काय? सुगंधा
अहो, शामराव, काय झालं?
काय काय माहिती तुला तर सोडणार
आ! तुम्हाला काय
सोड दे.
काय
अहो चालू भाऊजी, काय झालंय?
ओ, या ना, धरा बरं यांना. तुम्हाला कळतं का हो? काय बरं मारताय?
काय माय काठी सोड.
तू सोड, तू सोड, तू सोड, जाऊ तिकडे.
माझ्या हाताला लागले.
ए बावडे काय तू?
काय बावळटीच्या आम्ही मग तुम्ही मिळून माय किडनी ऐकली ना?
काय कोण म्हटलं तुम्हाला आम्ही तुमची किडनी विकली?
ए काही काय बोलतो,
काय काय बोलतो आम्हीच येडा बोलतोय. आणि मी जाल्याची येडा माय किडनी एक होती पण जाल्या येडा होतो.
काय तो किडनी ऐकली ना, पैसे द्या मला.
हो, तुम्हाला कोण सांगितलं आम्ही तुमची किडनी विकली असं?
मला कळलंय, माय डोकं फास्ट आहे, मला कुणी सांगत तुला काय करायची?
अहो तुमचं डोकं नको तिथं कसं काय फास्ट चालतं?
नको तिथं नाही, माझं टकोर फिरायला लागलेलं आहे. तुम्ही गोडी दे ना, तुमचे वीस हजार उतरून घ्या आणि माझ्या एक कोटी द्या.
ओ शामराव, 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 काय झालं तुम्हाला?
हा, काय झालं?
शामराव, ओ शामराव, तुमचं मारल्यामुळे झालं.
हा, वाहू दे, वाहू दे त्याला, वाहू दे मेहनत.
शामराव, शामराव, तुम्हाला काय झालं? ओ शामराव,
आता दुसरी नको नाही,
अहो वाजत चांगले दोन चार
आता नको दुसरी नको, सोडणार आहे, जाऊ दे.
काढून घ्या याची दुसरी किडनी काढून घ्या आता.
ए तुला कोण म्हणलं आम्ही किडनी काढी तू?
काय कोण म्हणलं म्हणजे?
बावळटा काल मला ते वडापाशी म्हणला मला पुढे जाऊ दे, तुम्ही काय पुढे गेला, पुढे पुढे चालत गेला आणि पडन दगड.
हा,
हा तेव्हा बरगडीच्या खाली मार लागलं भाऊ, फाटलं तिथं पत्रा घुसला, पाच हा पाच सहा टाके पडले.
कुठे येत?
सुगंधाला बोलून घेतले, मी म्हणलं परत आपल्यावरची हे दहा रुपयाला आहे आणि पैशासाठी मी हे केलं म्हणून म्हणून आम्ही भाऊ दवाखान्यात घेऊन गेलो तुला. सूज सुद्धा नव्हती, एवढं रक्त गेलं होतं माहिती का तुला?
हयो पा पावशेर.
आता काय मोजायला बसलो का आम्ही?
आता रक्त काय मोजत होतं मग्यामध्ये घेऊन किती गेलं म्हणून.
दवाखान्यात नेलं, टाके घेतले पाच सहा, घरी आणून झोपिलं तुला.
हा,
आणि ते बावट आंघोळ सुद्धा केली नाही, तसाच बाहेर पळाय.
हे थांब थांब, मला बघू दे किती टक्क
अहो आम्ही तर तुमचे पैसे सोडून पण दिले होते, पण तुमचं हे असं तमाशा बघून असं वाटतं नाही तुम्हाला पैशासाठी.
व्याजा सगळं घ्यावं लागणार आहेत. किडनी हाय भाऊ, वरचेवर कापलाय पात्र्यानी.
हा हा,
व्हायला.
अरे मित्र आहेत का काय
चालले होते आम्हाला मारायला.
तू डिग्या म्हणलं मला deputy चा डिग्या
बघ का तू कोणाचं ऐकतो रे?
दिग्याच्या तर मुस्काट थोडा चांगला एकदा.
कोणाचं म्हणजे ते खरं सांगत होत ना बातम्या.
तो तो होता का ऑपरेशन करायला तिथं?
deputy चा म्हणलं त्याला बातम्या काय, त्या मला वाटलं खरंच आहे.
तुला सांगू का, आपली चूक झाली.
हा,
कोणाला पैसे द्यावा ऊस नाही आणि कोणाला नाही आपल्याला कळलं पाहिजे.
तुम्हाला कोणाचं भलंच करू नये, काही गरज नाही. पर कुणी असं आडवा जरी पडला आणि पैसे मागत तरी पैसे दिले नाही पाहिजे.
जीव गेला समोर तरी म्हणायचं आमच्याकडे नाहीच भाऊ पैसे, म्हणजे देऊनची देऊन पुन्हा उलट्या बॉम्बाने हे परत कुठाने, म्हणजे पाडला ते पाडला, दवाखान्यात नेलं ते दिलं सोडून मग इकडे निघले मला एक कोटी वजा करून द्या.
हा, मग काय? हा,
बरं जाऊ दे मग, नाही निकली
पैशाचं बोल आता, नाही तर आता खरं त्याची किडनी विकू आपण. धरायचं त्याला.
कोण आहे? ए, तुम तुमचे पैसे इमानदारीने मी माय माझ्याकडे काय आता नाहीत भाऊ पैसे, मी काम करून काय ना तुमचे पहिले पैसे देऊन टाकीन.
देता पैसे नक्की द्या, कारण कष्टाचे ते माझ्या नवऱ्याच्या.
फक्त मी बी कष्ट करून देईन तुमचे पैसे.
हा,
हा वय मग आता
जरा लोकांचं ऐकणं बंद करा.
बावळट कोणी करता.
वाचलं भाऊ सुगंधाच्या हातातून.